राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांची वारी वाहताना पाहायला मिळतात. त्यामध्येच पुण्यामध्ये सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी इच्छुक असलेले सध्या जंगी तयारी वगैरे करताना पाहायला मिळतात. इच्छुकांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत सगळ्याच पक्षांच्या बाहेर. मात्र असं सगळं असताना तीन इच्छुक आहेत जे बाहेर नाहीयेत तर तुरुंगात आहेत. आणि हे कोण आहेत तर अर्थातच आंदेकर कुटुंबातील तीन वेगवेगळे सदस्य आहेत. या तिघांना सुद्धा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि तशा पद्धतीने त्यांनी एक अर्ज केलेला होता कोर्टामध्ये की आम्हाला निवडणूक लढवण्याची परवानगी मिळावी. ज्या अर्जावर कोर्टानं असं म्हटलं की निवडणूक लढवणं हा कुठल्याही भारतीय नागरिकाचा एक अधिकार आहे, त्यासाठी कोर्टाच्या परवानगीची गरज नाही. त्यामुळे तुरुंगात बसून आता हे आंदेकर टोळीतले जे सदस्य आहेत ते नगरसेवक होणार का असा एक प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित होताना पाहायला मिळतोय. याविषयीच कायदा काय सांगतो हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार सर आहेत. सर, एकंदरीत अशा पद्धतीने जे कोर्टाने म्हटलंय की कुणालाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, तर हा नेमका कायदा काय सांगतो?
नाही नाही कायदा असा म्हणण्यापेक्षा की मुळात आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की आपल्या भारतीय संविधान, कायद्या आणि न्यायालयीन प्रक्रिया <clears throat> यानुसार कुठलाही गुन्हेगार जोपर्यंत त्याला न्यायालय गुन्हेगार ठरवत नाही, कायद्याने त्याला शिक्षा देत नाही, तोपर्यंत तो इनोसंट समजला जातो, तो काय आरोपी नसतो. आणि मग जोपर्यंत तो शिक्षेचा आरोपी होत नाही तोपर्यंत जनरल कॅटेगरी जसं आपण प्रत्येकजण असतो, जे जे आपल्याला संविधानाने दिलेले अधिकार आहेत ते त्यालाही लागू होतात. आता एखादा आरोपी असेल, एखाद्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये असेल आणि त्याला असं वाटलं की मला निवडणूक लढवायची, तर संविधानातील आर्टिकल तीनशे सत्तर सव्वीसनुसार आणि आपला जो रिपब्लिकेशन आपला हा जो ॲक्ट आहे आपला रिप्रेझेंटेशन ऑफ पब्लिक ॲक्ट एकोणीसशे एक्कावन्नचा आणि त्यातील कलम आठ जो निवडणुकीचा आपला कायदा आहे, त्या कायद्यानुसार त्याने जर कोर्टाला परवानगी मागितली की असं असं मला ही निवडणूक लढवायची, तर त्याला परवानगी मिळते. आजपर्यंत असे अनेक प्रकार घडलेत की न्यायालयीन कोठडीमध्ये असताना आरोपीने निवडणुका लढवल्यात, फक्त त्यांना काही मर्यादा असतात, बाहेर प्रचाराला जाता येत नाही, नॉमिनेशन फॉर्म भरायचा असेल आणि जर संबंधित न्यायालयाने त्याला परवानगी दिली तर फॉर्मही भरू शकतो. पण बऱ्याच वेळेला असं होतं की संबंधित न्यायालय हे संबंधित जेलरला, जेल अधीक्षकांना नोटीस काढतात, डायरेक्शन देतात की अशा अशा व्यक्तीला फॉर्म भरायची मुभा द्या, आणि जे कारागृहामधून त्याचा फॉर्म भरला जातो, असं अनेक वेळेला आजपर्यंत घडलेलं आहे.
या सगळ्यामध्ये सर जसं तुम्ही सांगितलं की त्याला प्रचाराला वगैरे बाहेर जाता येणार नाही, तर मग आतमधून तुरुंगात बसून ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया नेमके हे गुन्हेगार किंवा आपण म्हणू शकतो संशयित आरोपी कशा पद्धतीने राबवू शकतात?
नाही, आता तो डायरेक्ट ओपन रॅली काढू शकत नाही, पण त्याला प्रचार करायचा म्हटलं तर त्याचे समर्थक बाहेर असतात, तो जेलमधनं जेलरच्या परवानगीने पत्रव्यवहार करू शकतो.
समाजाला जो मेसेज द्यायचा, कारण शेवटी तो निवडणूक लढवतो म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स असतो की मी माझ्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये इतकं काम केलंय की लोक माझ्यावर प्रेम करतात, मी जर निवडणूक लढवली तर मला लोक निवडून देतील, हा कुठेतरी आत्मविश्वास असतो आणि म्हणून तो इच्छा व्यक्त करतो. आणि म्हणून त्याला तसं वाटत असेल आणि खरोखरच जर त्याची इमेज तशी असेल तर त्याने एखादं निवेदन काढलं, त्याने पत्र काढलं, त्याद्वारे तो प्रचार करू शकतो. मुलाखतीला नातेवाईक, समर्थक लोक जात असतात, त्यांच्या करवी तो मेसेज देऊ शकतो. आणि मेसेज दिल्यानंतर शेवटी ते मतदारांवर आहे, त्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, मतदान करायचं, पण तो याद्वारे तो प्रचार करू शकतो. आता यामध्ये परत असं आहे की तो ज्या वेळेला कारागृहामध्ये असतो आणि उद्या समजा इलेक्शन प्रोसेसमध्येच त्याला शिक्षा झाली, काही दंड झाला, तरी तो निवडणूक लढू शकतो. पण दोन वर्षाच्या वर जर शिक्षा झाली, मग तो कुठलाही गुन्हा असू द्या, मग मात्र त्याचं सगळ्या निवडणूक प्रक्रिया निवडून जरी आला, त्याचं ते आलेलं पद हे देखील जाऊ शकतं, हे देखील कायद्यामध्ये तरतुदी आहेत.
आता या केसमध्ये जर आपण सर सांगायचं झालं तर जवळपास पाच आधीच या कुटुंबामधले नगरसेवक होऊन गेलेले आहेत आंदेकर कुटुंबामधले. त्यात अजून आणखी तिघांना या सगळ्यामध्ये निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तिघांपैकी दोन किंवा तीन जण असे हे सगळे निवडणुकीसाठी उभं राहण्याच्या तयारीत आहेत. पुण्यामधलं असं एखादं प्रकरण तुम्हाला कधी आठवतंय या आधीच कधी?
अं, पुण्यामध्ये, पुण्यातलं असं नाही, पण आपल्याच जेलमध्ये ठाणे जिल्ह्यातले काही लोक होते, त्यावेळेला ताडासारखा कायदा होता. आता ते नावं घेणं मी उचित नाही, कारण ते केसमध्ये आम्हीच होतो. तर त्या लोकांनी पुण्याच्या कारागृहामधून नॉमिनेशन फॉर्म भरून निवडणुका लढवल्या, ते निवडून पण आले. त्यावेळेला ताडासारखा गुन्हा होता, मला वाटतं एक वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आता रिसेंटली आपण जर पाहिलं तर समजा नाशिकमध्ये आता सध्याचे मंत्री आहेत, नाशिकमध्ये त्यांना, नाशिक जिल्ह्यामध्ये एका खटल्यामध्ये त्यांना शिक्षा झाली, दोन वर्ष शिक्षा झाली. शिक्षा त्यांनी अपिलामध्ये जाऊन सस्पेंड करून घेतले आणि एकदा सस्पेंड झाली की आजही त्यांचं मंत्रिपद शाबूत आहे. म्हणजे निवडणुकाही लढवता येतात, मंत्रिपदही भोगता येतात, आमदार खासदारही होऊ शकतात. दोन वर्षाच्या वर गेलं तर मग मात्र हे सगळं बाद होतं. पण पुण्यातलं कुठलं उदाहरण द्यायचं म्हटलं तरी माझ्या तरी असं कुठलं ऐकत नाही.
म्हणजे कदाचित यंदाच्या वर्षी जर आंदेकरांना कुठल्या पक्षाने तिकीट देण्याचं ठरवलंच तर कदाचित पुण्यातलं हे पहिलंच तशा पद्धतीचं प्रकरण असू शकतं. त्यामुळेच खरं तर आता या आंदेकर कुटुंबाला निवडणूक लढवण्याची परवानगी मिळाल्यामुळे आता सध्या या प्रकरणामध्ये अर्ज कुणाच्या नावे झाला होता तर हे तीन लोक होते. सगळ्यात पहिल्यांदा बंडू आंदेकर, लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर या तिघांची अर्जावर नावं होती, ज्या अर्जामध्ये परवानगी मागितली गेली होती. त्यामुळे कदाचित या कुटुंबाकडून हे तीन जण इच्छुक असू शकतात.
लक्ष्मी आणि सोनाली या दोघी तर पहिल्यापासूनच इच्छुक आहेत, मात्र याच्यामध्ये आता बंडू आंदेकर येणार की शिवम आंदेकर येणार, कारण शिवम आंदेकरचं सुद्धा नाव आधीपासूनच चर्चेत होतं. त्यामुळे या तिघांपैकी, या चार जणांपैकी कोणीतरी तीन जण निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता आहे. मात्र जरी त्यांना निवडणूक लढवायची असेल तरी सुद्धा कोणतं कोणता पक्ष त्यांना तिकीट देणार हे सगळ्यात मोठं कोडं जे आहे ते सध्या पुणेकरांसमोर असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.